आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रात येत्या विधानसभेत महायुतीच्या तीन पक्षांनी आपल्या कोट्यातून प्रत्येकानं चार जागा अशा बारा जागा Republican Party of India Athawale गटाला द्याव्यात अशी मागणी पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत केली. विदर्भात उत्तर नागपूर, उमरेड, उमरखेड, वाशिम अशा तीन ते चार जागा आपण मागणार असल्याचं तसेच राज्यात एकूण जागांची यादी दोन दिवसात आपण महायुतीला देऊ, आम्ही या सर्व जागा आमच्याच चिन्हावर लढू असेही आठवले यांनी स्पष्ट केले. दरम्यान मारवाडी फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार यंदा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना जाहीर करण्यात आला आहे. आज नागपूरच्या सिव्हिल लाईन्स स्थित चिटणवीस सेंटर येथील बनियान सभागृहामध्ये होणाऱ्या या सत्कार समारंभप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मारवाडी फाउंडेशनचे अध्यक्ष गिरीश गांधी उपस्थित आहेत. या पुरस्काराचं स्वरूप पाच लाख रुपये, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह असं आहे. राज्यातल्या खासगी विनाअनुदानित आयुर्वेद, होमिओपॅथी तसंच युनानी पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयात संस्थात्मक कोट्यातून प्रवेश घेणाऱ्या उमेदवारांकडून पाचपट शैक्षणिक शुल्क आकारण्याचा निर्णय सरकारनं तात्काळ स्थगित करावा अशी मागणी विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. राज्यातली ढासळती कायदा आणि सुव्यवस्था, अतिवृष्टी यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान आदी मागण्या घेऊन काँग्रेसच्या शिष्टमंडळानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची काल भेट घेतली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा या शिष्टमंडळात समावेश होता. वाशिम जिल्ह्यामध्ये दोन आठवड्याच्या विश्रांतीनंतर काल रात्री साडे अकरा वाजता जिल्ह्यातील वाशिम आणि मालेगाव तालुक्यात विविध ठिकाणी विजेच्या कडकडाटासह प्रचंड पाऊस झाला. या पावसानं शेतात सोंगून ठेवलेल्या सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं असून या नुकसानीचा पंचनामा करून ताबडतोब मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. येत्या काही तासांत यवतमाळ, अकोला, वर्धा, अमरावती, वाशिम आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.